Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमीला उबाठा गटाच्या युवासेनेचे निवेदन. इचलकरंजी शहरात प्रसिद्ध असणाऱ्या श्रद्धा अकॅडमी यांच्याकडून विद्यार्थ्यांच्या दाखल्यासाठी अतिरिक्त फी मागून अडवणूक होत असल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवासेनेला समजले असता त्यांनी याबाबत अकॅडमीचे श्री तांबे सर यांना जाब विचारला व विद्यार्थ्यांची दाखल्यासाठी अडवणूक का करता हा प्रश्न त्यांना विचारला. त्यावेळी त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. यावेळी बोलताना युवासेना जिल्हाधिकारी शिवाजी पाटील व शहर अधिकारी सागर जाधव यांनी जर आपण विद्यार्थ्यांची अशा पद्धतीने अडवणूक करत असाल तर युवासेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडावे लागेल असा इशारा दिला. तसेच शहरातील कोणत्याही कॉलेज किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना अडचणी येत असतील तर त्यांनी युवासेनेशी संपर्क साधावा असे आवाहनही शिवाजी पाटील व उप जिल्हाधिकारी काशीनाथ बावडेकर यांनी केले. यावेळी तालुका अधिकारी अभिजित लोले, विधानसभा सचिव पवन मेटे, युवासेना समन्वयक शाहरुख मुजावर, युवासेना उपशहर अधिकारी विकास जाधव, मोहसिन नाईकवाडी, संतोष लवटे, विश्वनाथ जाधव, सागर पाटील, चेतन आगलावे, दीपक माने आदी युवा सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दाखला मागणीचा अर्ज होता, त्यासाठी अतिरिक्त 50,000 फी मागणी केली होती. 11वीला मुलगी इथं 1,15,000 फी भरून ती तिला तब्येत तिची खालावल्यामुळे तिने दुसरीकडे ॲडमिशन घेतली. दाखला मागणीसाठी 50,000 भरायला लागणार असं यांची मागणी होती. त्यासाठी आम्ही इथे निवेदन द्यायला आलो. त्यांनी निवेदनला सांगितलं की 1-2 दिवसात आम्ही यात काहीतरी तोडगा काढून हे करतो, काहीतरी निर्णय घेतो म्हणून सांगितलेलं आहे. आणि इचलकरंजीत जरी श्रद्धा अकॅडमीबद्दल जरी कोणत्या पालकांची तक्रार असेल तरी त्यांनी युवासेनेशी संपर्क साधावा. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही युवासेना तत्पर पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.